तुमच्या आईनी, माईंनी जे काम उभं केलेलं आहे त्याचा खूप मोठा दर्जा आहे. खूप लोकांवर, त्यांच्या लोकांच्या आयुष्यावर त्याचा परिणाम झालेला आहे. तो दर्जा मेंटेन करणं हे आता किती सोपं आहे, किती अवघड आहे? तुम्ही हे चॅलेंज कसं पेलताय?
सोपंही आहे आणि अवघडही आहे. सोपं यासाठी की मला काहीच बदल करायचा नाही आहे आणि अवघड यासाठी की काळानुरूप बदलता आलं पाहिजे. मला संस्कारात बदल नाही करायचे. मला तिने जी शैली तिने प्रत्येक संस्थेची ठेवली किंवा ज्या पद्धतीचं तिने एक फॉर्मॅट ठेवला की आईला आई, ताईला ताई, म्हणजे ती सर आणि मॅडम हे तिला जास्त भावायचे नाही, त्या मुलांना नातं कधी कळणार म्हणायचे, त्यामुळे आईला सगळे आई म्हणायचे. तर ह्या गोष्टी मी नाही बदलणार. मुलांच्या education ला प्रायोरिटी दिलीच पाहिजे हे तिने सुरुवात केली आहे, ते मी नाही बदलणार. पण काळानुरूप काय शिकलं पाहिजे, काय आता वजा करायची वेळ आली आहे हे ठरवताना अवघड आहे. बाकी तिने जे आखून दिलं आहे ना त्यातच प्रवास करायचा आहे, त्यातच इम्प्रूव्हमेंट करायची आहे. त्यामुळे जसं मी म्हणाले की जे आहे ते तसंच जपायचं आहे म्हणून सोपं आहे, पण काळानुरूप काय वगळायचं आणि काय ठेवायचं ह्याचा निर्णय जेव्हा घेण्याची वेळ येते ना ते अवघडही आहे.